नमस्कार, मी अनुष्का काळे तुमच्या सर्वांचे परत एकदा मनपूर्वक स्वागत करते. गरीब, वंचित आणि मागासवर्गीय कुटुंबाचं एक साधं स्वप्न असतं की त्यांचं सुंदर हक्काचे घर असावं आणि त्यांच्या या प्रयत्नांना पूर्ण करण्यासाठी शासन हा सतत प्रयत्नशील असतो आणि या प्रयत्नांना आता यश आलं आहे आणि ते यश एका योजनेमध्ये रूपांतरित झालं आहे आणि ती योजना म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रमाई घरकुल योजना. आणि आज आपण nagpuraतील रहाटे टोळी येथे राहणारे एक लाभार्थी, ज्यांनी या योजनेचा लाभ घेऊन असं सुंदर एक आपलं हक्काचं घर बांधलं आहे, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की त्यांना या योजनेबद्दल माहिती कशा प्रकारे मिळाली आणि त्यांनी या योजनेचा लाभ घेऊन आपलं स्वतःचं सुंदर असं घर कसं उभं केलं. तर चला या भागाला आपण सुरुवात करूया.
नमस्कार, मी मंगल अण्णाजी लोंढे, रहाटेनगर टोली इथला रहिवासी. काही 2-3 वर्षा अगोदर इथं प्राजक्ता लोहंगारे मॅडम आल्या होत्या, विभागीय आयुक्त. त्यांनी या वस्तीचा दौरा केला. खुशाल ढाक सर इथं शिकवतात, त्यांच्या सहाय्याने ते आले होते इथं वस्तीमध्ये आणि वस्तीची अवस्था मॅडमने बघितली तर त्यांना समजून आलं की खरंच या वस्तीची अवस्था खूप खराब आहे आणि रहाटेनगर टोली या वस्तीमध्ये मांगर्डे समाज खूप जास्त प्रमाणात अस्तित्वात आहे आणि हा समाज पूर्णपणे अनपढ होता. कागदपत्र जवळपास राशन कार्ड आणि आधार कार्ड आणि जातीचे प्रमाणपत्र ह्यापासून वंचित होता आणि जातीचे प्रमाणपत्र नसल्यामुळे सरकारच्या ज्या बी योजना आहेत त्या ह्या समाजाला नव्हत्या मिळत. मग त्यांनी आम्हाला बोलल्या मॅडमनी की तुमचं काम तुम्हालाच करावं लागेल म्हणून आणि तुमची एक टीम तयार करा आणि शासनाकडे मदत मागा तुम्ही, तर मदत तुम्हाला मिळेल नक्कीच. कारण का जेव्हापर्यंत तुम्ही शासनाकडे नाही जाल तेव्हापर्यंत तुम्हाला कोणीच मदत करायला येणार नाही. तर आम्ही 11 जणांना एक टीम तयार केली, मांगर्डे समाज नवनिर्माण मांगर्डे समाज बहुउद्देशीय संस्था. तर त्या संस्थेनं मिळून आम्ही पोरं 11 जणं मिळून आम्ही शासनाकडे पोहोचलो, अधिकाऱ्यांपाशी गेलो. तर समाज कल्याण विभागामध्ये आमची भेट झाली सुकेशनी तेलगोडे मॅडम. सुकेशनी तेलगोडे मॅडमपाशी आम्ही पोहोचलो आणि त्यांना आमचे प्रॉब्लेम सांगितली आणि टिना टपराचे मकान होते आमचे. त्यांना आम्ही सांगितलं की मॅडम, हे जे रमाई घरकुल योजना आहे यांचा लाभ आमच्या समाजाला मिळाला पाहिजे, नागरिकाला मिळाला पाहिजे. तर त्यांना आम्ही सांगितलं तर त्या म्हणाल्या की ठीक आहे, सरकारची योजना आहे आणि ते तुम्हाला नक्की मिळेल. मग ते आमच्या वस्तीमध्ये आल्या, त्यांचा आम्ही कार्यक्रम घेतला आणि त्यांनीसुद्धा बघितलं वस्तीची अवस्था.
मग त्यांनी आम्हाला सांगितलं की योजनाचा लाभ कसा घ्यायचा. त्यांनी आम्हाला फॉर्म दिले, आम्हाला समजावून सांगितले की लोकांचे घरोघरी जाऊन तुम्ही फॉर्म भरा. आम्ही लोकांकडे गेलो, लोकांना सांगितलं की तुम्ही हे हे कागदपत्र लागत आहे, हे कागदपत्र लवकरात लवकर तयार करा, अधिकारी लोक आपली मदत करण्यासाठी तयार आहेत. मग आम्ही फॉर्म भरणे लोकांचे चालू केले. पहिल्या टप्प्यामध्ये 86 लोकांचे फॉर्म आम्ही भरले. 86 लोकांचे फॉर्म भरले आणि 2 ते 3 महिन्याच्या आत मॅडमनी ते आमचं काम केलं आणि 86 लोकांना पहिलेच रमाई घरकुल योजनेचा लाभ मिळाला. मग तसंच आमचं काम अजूनही चालूच आहे आणि आम्हीसुद्धा घेतलेला आहे लाभ तो. आणि इतरही लोकांना मी बोलू इच्छितो की ज्यांना पण ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे रमाई घरकुल योजनेचा, तर समाज कल्याण विभाग किंवा समाज कल्याण जिल्हा माहिती केंद्र यांच्यात संपर्क साधून जे जे कागदपत्र लागतात ते तयार करून फॉर्म सबमिट करून ते तुम्हाला लाभ मिळू शकतो इझिली आणि अधिकारी मदत करतातच आपले.
नमस्कार, मी सुकेशिनी तेलगोटे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण nagpur. समाजामधले जे दुर्बल वंचित घटक आहेत त्या दुर्बल वंचित घटकांना सामाजिक प्रवाहामध्ये आणण्याचं उत्तरदायित्व हे सामाजिक न्याय विभागाचं आहे. सामाजिक न्याय विभाग अतिशय महत्त्वपूर्ण योजना राबवते सर्व लोकांना सामाजिक प्रवाहामध्ये आणण्यासाठी. त्यामधल्या ज्या आमच्या योजना महत्त्वाच्या आहेत, विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती आहे, रमाई घरकुल आहे, विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह आहे, विद्यार्थ्यांसाठी रेसिडेन्शियल स्कूल आहेत, नंतर जे महिला आहेत महिलांसाठी योजना आहेत, जे तरुण पिढी ज्यांना आपला व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी स्टँडअप मनी मार्जिन योजना आहे, जे आमचे वृद्ध आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी वयोश्री योजना आहे, त्याचप्रमाणे त्यांच्यासाठी तीर्थदर्शन योजना आहे. अर्थातच समाजातल्या प्रत्येक घटकांसाठी सामाजिक न्याय विभाग काम करतं. या योजना सर्व समाजाच्या अंतिम घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सर्व सदैव तत्पर आहोत आणि मी सर्वांना या निमित्तानं आवाहन करते आणि विनंती करते की आपण या सर्व घटना, या सर्व ज्या आपल्या आहेत स्कीम्स आहेत, या योजना आहेत, त्याच्यासाठी तुम्ही आमची जी वेबसाईट आहे acsw.nagpur.in यासाठी यावर आपण संपर्क साधावा. त्याचप्रमाणे सहाय्यक आयुक्त कार्यालय nagpur येथे संपर्क साधावा. आपल्याला सर्व बाबींची विस्तृत माहिती इथे मिळून जाईल. धन्यवाद.
आणि अशा प्रकारे लाभार्थी यांनी सांगितल्याप्रमाणे रमाई आवास घरकुल या योजनेचा त्यांनी परिपूर्ण उपयोग करून घेतला आणि अखेर आपल्या हक्काचं स्वतःचं सुंदर असं घर बांधून घेतलं. तर या भागात आपण इथेच थांबूया. तोवर नमस्कार.